दलाची शोधमोहीम सुरू राहणार आहे. देशभरातल्या नागरिकांना ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्य दलांनी मिळवलेल्या यशाची माहिती देण्यासाठी भाजपानं देशभरात आजपासून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. केंद्रीय मंत्री आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा काढण्यात येते. ऑपरेशन सिंदूरसोबतच दहशतवादाविरोधात भारताच्या शून्य सहिष्णू धोरणाबाबत माहिती देऊन भारताची एकता आणि अखंडतेबद्दलची कटिबद्धताही दर्शवली जात आहे. नवी दिल्लीतल्या इंडिया गेट इथं भाजपानं तिरंगा यात्रा काढली. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यासह भाजपाचे खासदार त्यात सहभागी झाले. गोव्यामध्ये मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि हरियाणामध्ये नायब सिंग सैनी यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा यात्रा काढण्यात आली. सक्रिय लोकसहभागामुळे गेल्या काही वर्षांमध्ये क्षयरोग निर्मूलन मोहिमेला लक्षणीय गती मिळाली आहे.